केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. विधानसभा निवडणुकीसाठी आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडत असून प्रशासनानं जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाते. आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला प्रारंभ झाला असून मेहकर तालुक्यातील मादनी या मूळ गावी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्नी राजश्री जाधवसह मतदानाचा हक्क बजावलाय. मेहकर मतदारसंघात आतापर्यंत सर्व मतदान प्रक्रिया ही शांततेत सुरू असून मतदारांचा उत्साह दिसून येत आहे. अनेक मतदार केंद्रावर सकाळपासूनच मतदान केंद्रासाठी मतदारांनी रांगा लावल्या आहेत. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत मतदान केंद्रावर हजेरी लावून मतदानासाठी रांगा लावल्याचं चित्र सर्वत्र दिसून येत आहे. दुपारपर्यंत मतदारांचा चांगला प्रतिसाद दिसून आला तर दुपारनंतर मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्याचा अंदाज वर्तवला जातोय.
मुळाच मतदानाचा हक्क आपण बजावला आपल्या मूळ घेऊन काय सांगा?
खरा अर्थ या लोकशाहीमध्ये मतदानाला फार मोठं महत्त्व आहे. मतदानाच्या माध्यमातूनच आपण पुढील 5 वर्ष आपल्या विकासासाठी, आपल्या संपूर्ण राज्याच्या विकासासाठी आपण सरकार त्या ठिकाणी निवडत असतो. आणि म्हणून मी आज सकाळपासून जवळपास 9-10 मतदान केंद्राला भेटी दिल्या, आता नंतरही भेटी देणार आहे. माझं मूळ गाव मादनी, या मादनी गावातच माझं मतदान असल्यामुळं मी सपत्नीक या ठिकाणी मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे. आणि विशेष म्हणजे सकाळपासून सर्व मतदान केंद्रावर लाडकी बहीण ज्याला म्हटलं जातं त्या महिलांची अतिशय गर्दी त्या ठिकाणी आहे. प्रचंड उत्साह महिलांमध्ये मतदान करण्याचा त्या ठिकाणी दिसत आहे आणि शांततेमध्ये सर्व मतदान या ठिकाणी सुरू आहे.
हो, एकंदरीत महायुतीची महाराष्ट्रभर काय परिस्थिती आहे, किती जागा निघायची शक्यता आहे?
हे बघा, असा जर ट्रेंड या ठिकाणी मी जो पाहतो आणि लाडक्या बहिणीचा जो प्रतिसाद महायुतीच्या उमेदवारांना मिळत आहे, निश्चितच या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने आणि सर्व आमचे महायुतीचे कार्यकर्ते एका दिलानं एका जीवानं या निवडणुकीमध्ये सामोरे गेलेत. निश्चित याचं फळ प्रचंड असं बहुमत महायुतीला मिळण्यामध्ये होईल. किमान 190 ते 200 जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील.
हो, प्रथमच दोन शिवसैनिक या मतदारसंघात आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाही उमेदवार इथं आहे आणि शिंदे साहेबांचा बी आहे. एकंदरीत याच्यावर मतदानावर काही परिणाम होईल का?
नाही नाही नाही, बघ, खरी शिवसेना जी आहे बाळासाहेबांची, त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेची निशाणी धनुष्यबाण होती. आज तो धनुष्यबाण आमच्याकडे आहे. बाळासाहेबांनी ज्या पक्षाला शिवसेना नावाची 4 अक्षरं दिले तेही आमच्यासोबत आहेत आणि बाळासाहेबांचे विचार तेही आमच्यासोबत आहेत आणि बाळासाहेबांचा फोटोसुद्धा आमच्या बॅनरवर त्या ठिकाणी आहे. तिकडे मात्र त्यांच्यासोबत सगळे काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो त्यांच्या बॅनरवरती आहेत.
उलट त्यांची निशाणी त्यांच्याजवळ नाही आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम नाही. ओरिजिनल शिवसेना ही आमच्या एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये असलेली धनुष्यबाण निशाणीवालीच खरी शिवसेना लोक मानतात आणि म्हणूनच लोकसभेला उबाठाच्या शिवसेनेपेक्षा या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला, धनुष्यबाणालाच लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्यांचा उमेदवार या जिल्ह्यामध्ये पराभूत झाला आणि या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार म्हणून मी विजयी झालो. बघा, आजच्या स्थितीमध्ये जर असं पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये किमान 7 पैकी 6 जागा तरी हमखास, मग तशा 7ही यायला पाहिजेत, पण आता एवढा आत्मविश्वासानं बोलल्यापेक्षा 7 पैकी 6 आमदार हे महायुतीचे बुलढाण्यातून येतील.